कॉमस्कोर नुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
रेल्वेच्या चार्टिंग वेळेत बदल केलाय. HDFC बँकेची ग्राहकांना भेट दिली आहे. नोकरदार वर्गातील महिलांना निवारा मिळणार आहे. पुतिन यांनी मंत्रिमंडळातून काढलेल्या नेत्याचा संशयास्पद मृत्यू झालाय. भारत समुद्राचा राजा बनण्याच्या तयारीत आहे. संजोग गुप्ता ICCचे नवे मुख्य कार्यकारी अधिकारी बनलेत. अमृता धोंगडेच्या वारीचा अनुभव चर्चेत आलाय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज 8 जुलै, वार मंगळवार. तुम्ही ऐकत आहात देशातील नंबर 1 Marathi news website esakal.comचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे रेल्वेच्या चार्टिंग वेळेची. प्रवाशांना अधिक चांगली आणि नियोजनबद्ध सेवा देता यावी यासाठी रेल्वे प्रशासनाने महत्त्वाचा निर्णय घेतलाय. मेल आणि एक्सप्रेस गाड्यांच्या आरक्षण चार्ट तयार करण्याच्या वेळेत बदल करण्यात आलाय. आता ट्रेनच्या सुटण्याच्या 8 तास आधी पहिला चार्ट तयार केला जाणार आहे. सध्या गाडी सुटण्याच्या 4 तास आधी आरक्षण चार्ट प्रसिद्ध केला जातो. मात्र रेल्वे बोर्डाच्या नव्या निर्णयानुसार 10 जुलै 2025 पासून ही वेळ वाढवण्यात आली आहे. त्यामुळे प्रवाशांना त्यांचा प्रवास पूर्वनियोजित करण्यास अधिक मदत होणार आहे. या नव्या प्रणालीमुळे प्रवाशांना रिक्त असलेल्या बर्थसाठी आरक्षण करण्याची संधी शेवटच्या क्षणापर्यंत मिळणार आहे. त्यामुळे शेवटच्या क्षणी होणारा गोंधळ, गर्दी आणि अनिश्चितता टाळता येणार आहे. रेल्वेच्या या निर्णयामुळे प्रवाशांच्या सोयींमध्ये मोठी भर पडेल. तसंच कर्मचारी वर्गालाही परिचालन व्यवस्थापनात अधिक सुसूत्रता साधता येणार आहे. प्रवाशांनी नव्या चार्टिंग वेळेची नोंद घ्यावी असं आवाहन रेल्वे प्रशासनाकडून करण्यात आलंय. नवीन चार्टिंगची वेळ आता सकाळी 5 ते दुपारी 2 वाजेपर्यंत सुटणाऱ्या गाड्यांसाठी मागील रात्री 9 वाजता पहिला चार्ट तयार केला जाईल. दुपारी 2 नंतर ते पहाटे 5 वाजेपर्यंत सुटणाऱ्या गाड्यांचा पहिला चार्ट गाडी सुटण्याच्या 8 तास आधी प्रसिद्ध केला जाईल. दुसऱ्या आणि अंतिम आरक्षण चार्टच्या वेळेत कोणताही बदल करण्यात आलेला नाही. अंतिम चार्ट नेहमीप्रमाणे गाडी सुटण्याच्या 30 मिनिटं आधी तयार केला जाईल. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे HDFC बँकेची. HDFC बँकेने आपल्या ग्राहकांना मोठा दिलासा दिलाय. बँकेने कर्जाच्या व्याजदरात 30 बेसिस पॉइंट्सची कपात केली आहे, ज्यामुळे या बेंचमार्कशी संबंधित कर्ज असलेल्या सर्व ग्राहकांना फायदा होईल. हा बदल 7 जुलै 2025 पासून लागू झालाय आणि वेगवेगळ्या कालावधीच्या कर्जांवरील व्याजदर कमी केलेत. पूर्वी बँकेचा MCLR 8.90% ते 9.10% दरम्यान होता, जो आता 8.60% ते 8.80% पर्यंत कमी झालाय.
या कपातीचा परिणाम रात्रभर, 1 महिना, 3 महिने, 6 महिने, 1 वर्ष, 2 वर्ष आणि 3 वर्ष कालावधीच्या कर्जांवर दिसून येईल. या पावलामुळे ग्राहकांना कमी व्याज द्यावं लागेल, ज्यामुळे त्यांचे मासिक हप्ते कमी होतील आणि आर्थिक भार कमी होईल. गृहकर्जांबद्दल बोलायचं झालं तर HDFC बँकेच्या गृहकर्जाचे व्याजदर रेपो दराशी जोडलेत. कर्जाच्या संपूर्ण मुदतीत बदलू शकतात. हे दर सध्याच्या 5.50% रेपो दराच्या आधारे निश्चित केले गेलेत. या कपातीचा विशेषतः अशा ग्राहकांना फायदा होईल जे नवीन गृहकर्ज घेण्याची योजना आखतायत. MCLR हा रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाद्वारे निश्चित केलेला एक बेंचमार्क व्याजदर आहे, ज्याच्या आधारावर बँका त्यांचं कर्ज व्याजदर ठरवतात. हा किमान दर आहे ज्यावर बँका कर्ज देऊ शकतात. MCLRची गणना बँकेच्या कर्ज घेण्याच्या खर्च, ठेवींवर दिले जाणारे व्याजदर, ऑपरेटिंग खर्च आणि CRRवरील नकारात्मक परिणाम यासारख्या घटकांवर आधारित केली जाते. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे नोकरदार वर्गातील महिलांची. नोकरीच्या शोधात आणि नोकरीनिमित्त ठाणे, मुंबई शहरात मोठ्या प्रमाणात पुरुषांच्या जोडीला महिलाही येतात. या महिलांना राहण्याची माफक दरात व्यवस्था व्हावी यासाठी ठाणे पालिका प्रशासनाने पावले उचलण्यास सुरुवात केली आहे. त्यानुसार भाईंदरपाडा येथील पालिकेच्या सुविधा भूखंडावर 9 मजली अद्ययावत इमारत बांधण्याचा निर्णय घेतलाय. या वसतिगृहात सुमारे 402 नोकरदार महिलांना राहता येणार आहे. अत्यंत माफक दरात वसतिगृह उपलब्ध होणार आहे. यासाठी केंद्राकडून 50 कोटींचा निधी उपलब्ध झालाय. मुंबई शहराला लागून असलेल्या ठाणे शहरात IT company, उद्योग व्यवसाय वाढतोय. त्यात जोडीला नागरीकरणही होतंय. त्यात येथील घरांच्या किमतीही वाढतायत. त्यामुळे नोकरीनिमित्त ठाणे आणि मुंबईसारख्या शहरांमध्ये येणाऱ्या महिला वर्गाला ठाण्यात राहण्यासाठी सुरक्षित जागा मिळवण्याचा प्रश्न मार्गी लागणार आहे. महिलांच्या घरांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी डिझाईन केलेली वॉकिंग वुमन हॉस्टेल योजना सुरू केली आहे. व्यावसायिक कामामुळे घराबाहेर पडणाऱ्या महिलांना सोयीस्कर निवासस्थान उपलब्ध करून देण्यासाठी महिला वसतिगृह बांधण्यात येणार आहे. त्यानुसार या कामाच्या उभारणीचा प्रस्ताव नुकत्याच झालेल्या प्रशासकीय महासभेत या संदर्भातील प्रस्तावाला मंजुरीही देण्यात आली आहे. विधवा, घटस्फोटित आदी महिलांसह कुटुंबातील जवळचे कोणतेही सदस्य त्या शहरात नाहीत अशा विवाहित महिलांनाही या योजनेचा लाभ मिळणार आहे. याशिवाय नोकरीसाठी प्रशिक्षण घेणाऱ्या महिलांनाही या ठिकाणी 30% जागा आरक्षित असणार आहेत. वसतिगृहात पुरेशी पार्किंग व्यवस्था, फूड कोर्ट, व्यायामशाळेसाठी पुरेशी जागा अशा सुविधांचा अंतर्भाव असणार आहे. इमारतीचं बांधकाम क्षेत्र 4523 चौरस मीटर इतकं आहे. इमारत उभारण्यासाठी 50 कोटींचा खर्च अपेक्षित धरण्यात आलाय.
पॉडकास्टची चौथी बातमी आहे पुतीन यांच्या नेत्याची. रशियाचे शक्तिशाली नेते रोमन स्टारोवोईट यांचा मृतदेह सापडल्याची बातमी आहे. अवघ्या 3 तासांपूर्वीच रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांनी त्यांना त्यांच्या मंत्रिमंडळातून काढून टाकलं होतं. स्टारोवोईट रशियन सरकारमध्ये वाहतूक विभागाचे प्रभारी होते. स्टारोवोईट यांचा मृत्यू स्वतः झाला की त्यांची हत्या झाली याची अद्याप अधिकृतपणे पुष्टी झालेली नाही. स्टारोवोईटच्या मृतदेहाजवळ एक बंदूक देखील आढळली. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे भारताच्या एका नव्या योजनेची. भारत हा जगातील सर्वात मोठा आयातदार देश आहे हे कोणापासूनही लपलेलं नाही. त्याचबरोबर देश निर्यातदार होण्याच्या मार्गावर सुरू झालाय, ज्याचा मार्ग समुद्रातून जातो. जर एखाद्या देशाला जगातील सर्वात मोठा निर्यातदार आणि आयातदार बनायचं असेल तर त्याला समुद्राचा राजा व्हावं लागेल. यासाठी देशाला अनेक जहाजांची आवश्यकता आहे. भारत सरकारने यासाठी तयारी सुरू केली आहे. आता भारत देशांतर्गत जहाजांना प्रोत्साहन देण्यासाठी एका नवीन योजनेवर काम करतोय. त्यामागे एक कारण आहे. सध्याची योजना आपलं लक्ष साध्य करण्यात पूर्णपणे अपयशी ठरते, ज्यामुळे सागरी व्यापारात मुख्य खेळाडू बनण्यात त्याला अनेक अडथळ्यांचा सामना करावा लागतोय, ज्यासाठी सरकारच्या सर्व मंत्रालयांमध्ये चर्चा झाली आहे, ज्यामध्ये 200 नवीन जहाजांची मागणी पुढे आली आहे, ज्याची किंमत 1.30 लाख कोटी रुपये असल्याचं सांगितलं जात आहे. ही मागणी प्रामुख्याने पेट्रोलियम, पोलाद आणि खते मंत्रालयांकडून दिसून आली आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातून. जागतिक मीडिया, मनोरंजन आणि क्रीडा ब्रॉडकास्टिंगमधील अनुभवी असलेल्या संजोग गुप्ता यांची आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी या पदावर नियुक्ती करण्यात आली आहे. ते ICCचे 7वे CEO ठरतील. सध्या संजोग गुप्ता जिओ स्टारमध्ये स्पोर्ट्स आणि लाईव्ह एक्सपिरियन्सेसचे CEO म्हणून कार्यरत आहेत. त्यांना विविध क्षेत्रातील 2 दशकांपेक्षा अधिक अनुभव आहे. संजोग हे एक दूरदृष्टी असलेलं नेतृत्व असून भारतातील आधुनिक क्रीडा व्यवस्थापनाच्या निर्मात्यांपैकी ते एक मानले जातात. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे अभिनेत्री अमृता धोंगडेच्या एका अनुभवाची. मराठी सिनेसृष्टीत आपल्या सहज अभिनयाने ओळख निर्माण करणारी अभिनेत्री अमृता धोंगडे नुकतीच एका वेगळ्या अनुभवासाठी चर्चेत आली आहे. झी टॉकीजच्या वारीवरील विशेष कार्यक्रमासाठी निवेदिका म्हणून गेलेली अमृता खरं तर वारीचा एक अविभाज्य भागच बनून गेली. सुरुवातीला निव्वळ एक शूट म्हणून सुरू झालेला हा प्रवास काही क्षणातच तिच्या आयुष्यात एक नवं वळण घेऊन आला. अजिंक्य राऊतसोबत नवविवाहित जोडप्याच्या रूपात ती वारीत सहभागी झाली होती. पण स्क्रिप्ट वाचताना वाटलेली साधी गोष्ट प्रत्यक्षात मात्र खूप खोलवर भिडल्याचं तिनं सांगितलं. कोणी चप्पलशिवाय चालत होतं, तर कोणाच्या डोळ्यात पाणी होतं. कोणालाही तक्रार नाही, अपेक्षा नाही, फक्त पांडुरंगावर निस्संदेह श्रद्धा. या वातावरणात मी हरवले आणि पांडुरंगाच्या गर्दीत आपलं खरं स्वरूप गवसलं, असं अमृताने स्पष्ट केलं. ज्ञानेश्वर माऊलींच्या पादुकांचं दर्शन, पालखीची धूळ, अनोळखी आजोबांनी दिलेला माऊली ठेवा म्हणत दिलेला प्रसाद या प्रत्येक क्षणांनी तिच्या मनात खोलवर स्पर्श केला. त्या क्षणी मी फक्त निवेदिका नव्हते, मी त्या वारीचीच एक वारकरी झाले होते, असं सांगताना तिचा अनुभव भावनिक स्तरावर किती खोलवर गेला हे स्पष्ट होतं. हे होतं isakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Vrushal Karmarkar.